हॅलो, आज आपण या ठिकाणी chana Chat masala बघणार आहोत. अगदी झटपट ठेल्यावरच्या सारखे chana Chat masala कसे बनवायचे. आता चना म्हणजे हरभरे म्हणतात त्याला ग्रामीण भागामध्ये. तर हे हरभरे रात्रभर भिजत ठेवायचे. सकाळी सकाळी या हरभऱ्यांना कुकरमध्ये टाकून एक शिट्टी काढायची, म्हणजे हरभरे छान बॉईल करून घ्यायचे. तर या ठिकाणी आता ही रेसिपी खूप झटपट आहे. त्याचबरोबर सकाळी सकाळी मुलांना पौष्टिक नाश्ता काय द्यावा हा प्रश्न पडलेला असतो. तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे चणे बनवून देऊ शकता. हा पौष्टिक आहेच नाश्ता, पण त्याचबरोबर याने खूप भरपूर एनर्जी मुलांना मिळते. मग चला, मी इथे हरभरे उकडून घेतलेले आहेत, म्हणजे चणे उकडून घेतलेले आहेत, रात्रभर भिजत ठेवले होते. आता आपण याला झटपट अशी फोडणी देऊयात. तर कोणतीही रेसिपी म्हणाल तर त्याला अगोदर धमक फोडणी जिऱ्या मोहऱ्यांची द्यावीच लागते. तर मी तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मोहरी फुलल्याशिवाय फोडणीला चव येत नाही बरं का. तर या ठिकाणी मोहरी छान मी बराच वेळ फुलू दिली आहे. प्रत्येक मोहरी फुलली की मग बघा कशी रेसिपी छान होते. तर आता मोहरी फुलली की त्यामध्ये घालायचे भरपूर जिरे. तर हा पौष्टिक नाश्ता आहेच, पण झटपट आहे बनवायला. सकाळी सकाळी घाई गडबडीत हा पटकन तयार होतो. आता कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत तळायचा आहे. त्यानंतर अद्रक आणि एक हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकायची आहे थोडीशी, ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता पण छान परतवायचा आहे. प्रत्येक मसाल्यामध्ये घातलेले पदार्थ छान आपल्याला परतून घ्यायचे, तेव्हाच त्यांचा फ्लेवर असा अगदी छान चण्यामध्ये येत असतो. तर टोमॅटो टाकायचे. आता या ठिकाणी टोमॅटो पण छान परतून घ्यायचे. आता टोमॅटो छान परतलं की मग आपल्याला त्यामध्ये घालायचे तर मसाले. तर आता मसाले म्हटलं की काय टाकायचं हा प्रश्न पडतो. तर काही नाही हो, खूप सोपं आहे. आपल्या घरामध्ये असतं तेवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला हे बनवायचं आहे. आवडीनुसार तिखट घाला लाल, आपण थोडीशी हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकलेली आहे, त्यानुसार तिखट टाकायचं आहे, हळद घालायची आहे आणि इथे तुमच्या आवडीचा एखादा मसाला टाकायचा आहे. तर मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे असेल धना पावडर तर धना पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता त्यानंतर घालायची हिरवीगार अशी कोथिंबीर आणि इथे आता फोडणी तयार झालेली आहे. आता या तयार झालेल्या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे तर उकडलेले चणे म्हणजे हरभरे. तर पाण्याचा जे म्हणजे पाणी आहे उकडलेलं, ते पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही बरं का, अगदी कोरडे करून घालायचे. आणि चणे जेव्हा आपण उकडायला टाकतो त्यावेळेस जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही, अगदी म्हणजे उकडायला पुरल इतकंच पाणी घालायचं. आता चणे छान मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्यावरती घालायचा आहे चटपटीत असा अंबारी मसाला. त्याला पहिलं जुनं नाव होतं प्रवीण मसाला. प्रवीण मसाला म्हटलं की बऱ्याच लोकांना माहिती असतं, तर त्याला नवीन नाव आलेलं आहे अंबारी मसाला. तर याने काय होतं, चणे खूप छान चटकदार होते. एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि छान चणे आता मिक्स केलेत, याला जास्त वेळ लागत नाही. बघा किती झटपट होते. आणि आता सर्व करा. आणि यामध्ये न चुकता कच्चा चिरलेला कांदा आणि टोमॅटो घाला, त्यावरतून हिरवीगार अशी कोथिंबीर टाका आणि परत थोडासा अंबारी मसाला शिंपडवून घ्या. म्हणजे बघा तुमच्या चण्याला कशी ठेल्यावरच्या पेक्षाही चव येते. तर बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मुलांना सुद्धा आवडेल, मोठ्यांना सुद्धा आवडेल आणि भरपूर प्रोटीन असतं या हरभऱ्यामध्ये. त्याचबरोबर पौष्टिक असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि लिंबू टाकायला बिलकुल विसरू नका. आत्ता बघा कसे तुमचे चणे चटकदार आणि ठेल्यावरच्या पेक्षाही खायला भारी लागतात, पण त्यामध्ये अंबारी मसाला टाकायला विसरू नका. यानेच हे चणे खूप छान चटपटीत असे लागतात. मग व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.